नमस्कार मंडळी, सध्या chava चित्रपटाची चलती आहे, त्याच्याबद्दल बोललं जात आहे, खूप चांगलं बोललं जात आहे, खूप चांगला चित्रपट निर्माण केला गेला आहे. आणि त्यातही हा चित्रपट बघून जी मंडळी बाहेर पडतात, थिएटरमधून बाहेर पडतात, ती अक्षरशः धाय मोकलून रडत असतात, हे आपण बघितलेलं आहे. हे रडणं कशासाठी आहे? ज्या पद्धतीने औरंगजेबाने छत्रपती शंभूराजांचे हाल केले, त्यांची नखं काढली, त्यांची जीभ छाटली, हाल हाल केले मित्रांनो, हे त्या चित्रपटात दाखवलेलं आहे. ते दाखवण्याचं धाडस चित्रपट निर्माण करणाऱ्या व्यक्तीने, मग त्यात दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत, ते त्यांनी दाखवलंय. आणि त्यावेळेस म्हणजे हा सीन बघितल्यानंतर प्रत्येकाच्या मनात औरंगजेब बद्दल जी चीड आहे, जो संताप आहे, तो द्विगुणित होतोय. मंडळी, ही सगळी मंडळी जी बाहेर पडतात त्यांना विचारलं तर ते तेच सांगतील की हो, आमच्या मनात अगोदरच औरंगजेबाबद्दल चीड होती आणि आज ती द्विगुणित झालेली आहे. पण मित्रांनो, हा जो औरंगजेब हा अजूनही महाराष्ट्रात आहे हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला खोटं वाटेल. तो वेगवेगळ्या प्रवृत्तीनुसार आजही महाराष्ट्रात आहे. तो महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रात आहे, तो राजकीय क्षेत्रात आहे, तो आर्थिक क्षेत्रात आहे. फक्त तो दबा धरून बसलेला आहे आणि योग्य वेळी तो बाहेर येतोही. जे म्हणतात की औरंगजेब हा देशप्रेमी होता, त्यांच्यामध्ये देखील ही औरंगजेब प्रवृत्ती असते. जे म्हणतात की औरंगजेब हा संत होता, साधू होता, त्यांच्यामध्ये देखील ती प्रवृत्ती आहे, त्यांच्यामध्ये देखील औरंगजेब. मित्रांनो, आर्थिक क्षेत्रात हिंदूंचं नाव वापरून मुस्लिम धंदे करतात, त्यांच्यामध्ये देखील तीच औरंगजेब प्रवृत्ती आहे. असे औरंगजेब आजही महाराष्ट्रात आहेत आणि ते दबा धरून बसले आहेत पुन्हा शंभूराजांचे हाल हाल करून त्यांना मारण्याचे. ही प्रवृत्ती ओळखायला शिकलं पाहिजे. प्रत्येक जण ज्याने चित्रपट बघितलाय आणि चित्रपट बघून बाहेर येऊन रडलाय, त्या प्रत्येकाने हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला आत्ता समाजात, राजकीय क्षेत्रात, आर्थिक क्षेत्रात जे जे औरंगजेब आहेत त्यांना नेस्तनाबूत करायचंय.
त्यांना डोकं वर काढू द्यायचं नाहीये. मंडळी, काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते लवांडे यांनी धारकऱ्यांना हिंदू आतंकवादी म्हटलं. का? कारण ते धारकरी गडकिल्ल्याच्या मोहिमेत सहभागी झाले होते आणि लवांडे हे त्यांना हिंदू आतंकवादी म्हणतात, तेव्हा हीच औरंगजेब प्रवृत्ती डोकं वर काढत असते. औरंगजेबाला देखील तसंच वाटलं होतं. शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराज हे दहशतवादी आहेत, कारण त्यांच्या दहशतीने या औरंग्याची अक्षरशः नाचक्की केली होती. औरंग्याला दिल्ली सोडून महाराष्ट्रात येऊन राहावं लागलं होतं आणि या महाराष्ट्राच्या धर्तीतच तो दफन झालेला आहे. इतकी दहशत मराठ्यांची होती, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची होती. त्या संभाजी आणि शिवाजींचा उदो उदो कोण करत असेल किंवा शिवाजी आणि संभाजी स्वतः बाणून घेण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर ते संभाजी भिडे गुरुजी करतात. ते तरुणांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज होण्यासाठी प्रवृत्त करतायत आणि त्याची भीती या लवांडे सारख्या प्रवृत्तींना वाटते आणि त्यामुळे हे लवांडे सारखी प्रवृत्ती या तरुणांना हिंदू दहशतवादी संबोधू लागलेले आहेत. जी भाषा औरंग्या कधी बोलत होता, त्याच्याबरोबरचे मुघल सरदार बोलत होते, तीच भाषा लवांडे बोलतायत. आणि हे चित्रपट पाहून आलेल्या प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे, कारण या प्रवृत्तीला पुन्हा शंभूराजांचे हाल हाल करून त्यांना मारायचंय, त्यांना मारायचंय. ही प्रवृत्ती लक्षात ठेवा मित्रांनो. आणि ती प्रवृत्ती डोकं वर काढते, डोकं वर काढते. त्या प्रवृत्ती विरुद्ध उभं राहायचंय आणि जमलंच तर शंभूराजांसारखा पराक्रमही गाजवायचा आहे. हे लक्षात ठेवा. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर कुठलाही औरंगजेब प्रवृत्तीची व्यक्ती तुमच्या जवळ येणार नाही, कारण इतिहासातही औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराज शंभूराजांना घाबरत होता आणि याच मातीत दफन झाला. आता औरंगजेब नावाची जी प्रवृत्ती आहे तीही आधुनिक शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांना घाबरते आहे.
आणि त्यांना भीती वाटते की आपली प्रवृत्ती ही याच मातीत गाडली जाईल आणि म्हणून ते आता डोकं वर करू लागले आहेत. हे लक्षात ठेवा, चित्रपट सार्थक होईल, तुमचंही सार्थक होईल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.